जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांचा हक्क, सन्मान, सुरक्षितता आणि सक्षमीकरणासाठी अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी शासन दरबारी मांडल्यात. केवळ घोषणा आणि आश्वासन पुरेसे नाहीत, तर महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी धोरणे राबवून त्यांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. यावेळी सुलभा गणपत गायकवाड यांनी महिला सक्षमीकरणासाठी काय काय प्रमुख मागण्या केल्यात पाहूयात. शक्ती विधेयक तातडीने मंजुरी करा. महिलांना राजकीय व्यवस्थेत अधिक संधी देणारे आणि त्यांचे प्रतिनिधित्व वाढवणारे शक्ती विधेयक दोन हजार एकवीसपासून प्रलंबित आहे. महिलांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी हे विधेयक लवकरात लवकर मंजूर करणे गरजेचे आहे. अंगणवाडी सेविकांसाठी अधिक मानधन आणि आधुनिक सुविधा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या लहान बालकांचे पोषण आणि आरोग्य सुधारण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतात. त्यामुळे त्यांच्या मानधनात लक्षणीय वाढ, उत्तम दर्जाचे मोबाईल आणि टॅब उपलब्ध करणे, तसेच त्यांच्या नियमित आरोग्य तपासणीसाठी दर्जेदार वैद्यकीय सुविधा पुरवणे आवश्यक आहे. शालेय पोषण आहारासाठी अर्थसंकल्पात अधिक निधी द्या. मुलांच्या पोषणाचा थेट परिणाम त्यांच्या बौद्धिक, मानसिक आणि शारीरिक विकासावर होतो. त्यामुळे शालेय पोषण आहारासाठी अधिक निधी मंजूर करून त्यांचा दर्जा उंचवावा. प्रत्येक पोलीस ठाण्यात महिलांसाठी विशेष कक्ष असावा. महिला सुरक्षेसाठी आणि त्यांच्या तक्रारीचे गांभीर्याने निराकरण करण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात विशेष महिला कक्ष असणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे महिलांना निर्भयपणे न्यायाची मागणी करता येईल. महिलांवरील अत्याचाराविरोधात जलद न्याय आणि कठोर कारवाई. महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी जलदगती न्यायालयात खटले चालवावेत. सक्षम सरकारी वकिलांची नियुक्ती करून न्याय प्रक्रिया गतिमान करावी. अत्याचार करणाऱ्या दोषींना जलदगतीने फाशीची शिक्षा मिळावी. अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा. महिला आणि युवकांना नशेच्या गर्तेत लोटणाऱ्या टोळ्यांना फक्त विक्रेत्यांवर नव्हे, तर त्यांना पाठबळ देणाऱ्या मोठ्या डीलर्सवरही कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. महिला व मुलींसाठी गुलाबी रिक्षांची नोंदणी ठाणे जिल्ह्यात तातडीने सुरू करा. महिलांना आर्थिक स्वावलंबनाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी गुलाबी रिक्षा नोंदणी त्वरित सुरू करण्यात यावी. त्यामुळे महिला स्वतःचा रोजगार निर्माण करू शकतील आणि सुरक्षित प्रवासाची सुविधाही उपलब्ध होईल. महिला सक्षमीकरण केवळ घोषणांनी नव्हे, तर ठोस अंमलबजावणीनेच शक्य होईल. महिला समाजाचा कणा आहे. त्यांच्या सुरक्षिततेसाठी, स्वावलंबनासाठी आणि हक्कासाठी ठोस पावले उचलली गेली पाहिजे. शासनाने या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांची अंमलबजावणी करावी, अशा प्रमुख मागण्या केल्या.
धन्यवाद अध्यक्ष अध्यक्ष महोदय. प्रथम मी महिला दिनाच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आठ मार्च हा आठ मार्च रोजी जगभरात जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी, त्यांचा सन्मान राखणं सन्मान हक्क आणि समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. नारी शक्तीचे प्रेरणास्थान असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मशताब्दी वर्ष राज्य शासनाद्वारे साजरे करण्यात येत आहे. अशा अनेक महान महिलांना नेत्या राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाने पालन आपण करून सर्व स्तरावर आज काम करीत आहोत. आज विधिमंडळात विधानसभेमध्ये महिला दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने मी महिलांकरिता आपल्या शासनाकडून मागणी करीत इच्छितो. दोन हजार एकवीस पासून प्रलंबित असलेला शक्तिवर्धक लवकरात लवकर मंजूर करून घे मंजूर करून घेतले जावे. अशा अंगणवाडी सेविकांच्या मानधनात भरीव वाढ केली जावी आणि त्यांना कामासाठी उत्तम दर्जाचे मोबा मोबाईल टॅब्स आणि अन्य सुविधा दिल्या जाव्यात यांच्या आरोग्यासाठी. कारण आपण जे काही शासनाचे जे कामकाज असतात ते अंगणवाडी सेविकांकडे सोपवतो, म्हणून त्यांच्या आरोग्याची नियमित तपासणी केली जावी, त्यांना उत्तम आरोग्यासाठी दिल्या सुविधा दिल्या जाव्यात. मुलांना अंगणवाडी आणि शाळेत देण्यात येणाऱ्या पोषक आहारात बजेट बजेटमध्ये वाढ करावी. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांना स्वतंत्र महिला कक्ष सुरू करावा. बलात्कार प्रकार महिलांवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फाशी होण्यासाठी सदर प्रकरणांमध्ये तज्ज्ञ सरकारी वकिलांची नेमणूक करून हे सर्व खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यात यावे. सर्व महिलांना अत्याचारावरील अत्याचारावरील प्रकरणे जलद गतीने न्यायालयात चालवणे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई करताना त्यांना हे पदार्थ विक पुरवणाऱ्या मोठा डीलर देखील कारवाई होणे गरजेचे आहे. केवळ विक्री करणाऱ्यावर कारवाई होते, पण त्यांना हे पदार्थ पुरवणाऱ्या मोठा डीलरवर कारवाई होत नाही, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. महिला व मुलींना रोजगार मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेली गुलाबी रिक्षा ही गुलाबी रिक्षाचे नाव नोंदणी ठाणे जिल्ह्यात अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेली नाही, ती तातडीने सुरू करण्यात यावी.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.